उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी आज इथे आपण आमसुलाचं किंवा कोकमचं सरबत बघतोय. सरबताचं सिरपपासून ते सरबतापर्यंत संपूर्ण कृती दाखवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा. त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. उन्हाळा चालू झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये काही ना काहीतरी थंड खाण्याची, थंड पिण्याची इच्छा होते, तर त्याच आज उद्देशाने आज आपण एक सरबताचं प्रीमिक्स देखील करणार आहोत आणि त्याच्यापासून सरबत देखील करणार आहोत. अगदी घरातल्या उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच हे सरबत बनवून तयार होतं. तर आज आपण करतोय शरीराला थंडावा देण्यासाठी कोकमचं सरबत. कोकमचं सरबत अतिशय गुणकारी आहे, पित्तशामक आहे कोकम, त्याच्यामुळे कोणतीही ॲसिडिटी देखील होत नाही. तर याआधी मी कोकमचं सार देखील ही रेसिपी सुद्धा मी पोस्ट केलेली आहे, खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, अवश्य जाऊन बघा. तर आता कोक कोकमचं सरबत कसं करायचं ते पटकन सुरुवात करूयात.
आमसुलाचं सरबत तयार करण्यासाठी इथे मी साधारण अर्धी वाटी आमसुलं घेतलेली आहेत आणि त्याच्यामध्ये गरम पाणी घालून ही आमसुलं व्यवस्थित अशी भिजायला साधारण तीन तास तरी मी ठेवलेली होती. तर आता अर्धी वाटी इथे आमसुलं घेतली होती, अर्धी वाटी त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर आता एक मिक्सरचं भांडं घेऊयात आपण आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ही आमसुलं या पाण्यासकट आपल्याला घालून घ्यायची आहेत. आणि मिक्सरचं झाकण लावूयात आणि छान ह्याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकाल तुम्ही व्यवस्थित ह्याची मी फाईन पेस्ट तयार करून घेतलेली आहे. हे बघा, व्यवस्थित दळल्या जातं, बघू शकाल इथे तुम्ही, अजिबातही दरदरी पेस्ट राहिलेली नाहीये. व्यवस्थित अशी फाईन पेस्ट इथे बनवून आपली तयार आहे. तर आता आपलं जी आपली पेस्ट बनवून इथे तयार आहे. आता इथे गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी मी ठेवलेली आहे. आता ज्या वाटीने आपण कोकम मोजून घेतलेलं होतं, ज्या वाटीने पाणी मोजून घेतलेलं होतं कोकमसाठी, आता त्याच वाटीने इथे अर्धा अर्धी वाटी इथे मी साखर घेतलेली आहे. तर ही साखर घालून घेऊयात. अर्धी वाटीच ह्याच्यामध्ये आता पाणी घालून घ्यायचं आहे. आणि आपल्याला साखरेचा अजिबातही पाक वगैरे बनवण्याची गरज नाहीये, फक्त साखर आपल्याला या पाण्यामध्ये विरघळवून घ्यायची आहे. साखर पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळतीये, बघू शकाल इथे तुम्ही.
हे बघा, आता साखर पाण्यामध्ये विरघळलेली आहे. आता या स्टेजला हे जे आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे ना कोकमची, ही पेस्ट ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. तर आता पेस्ट घालून झाली की हे सतत आपल्याला ढवळायचं आहे आणि ह्याची एक दाटसर कन्सिस्टन्सी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता या मिश्रणाला दुसरी उकळी आली ना की यामध्ये अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, त्यानंतर पाव ते अर्धा चमचा काळी मिरी पूड, चवीनुसार साधं मीठ आणि चवीनुसारच काळं मीठ घालायचं आहे. म्हणजे एकदम असा एकदम व्यवस्थित अशी चटपटीत टेस्ट लागते ह्याची. हे मिक्स करून घेऊयात. तर साधारण सात ते आठ मिनिटं झालेली आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आधी जेव्हा हे सिरप आपण कढईमध्ये घातलेलं होतं तेव्हा बरीच क्वांटिटी होती, आता जवळपास निम्म होत आलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. म्हणजेच ह्याला दाटसरपणा यायला अतिशय सुरुवात झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा, अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. जास्ती वेळ लागत नाही, आठ ते दहा मिनिटांमध्ये हे बनवून तयार होतं. आता गॅस पूर्णपणे बंद करूयात आपण आणि हे मिश्रण संपूर्णपणे आपण गार करून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे हे सरबत आपलं बनवून तयार आहे, संपूर्णपणे गार केलेलं आहे. आणि गार झाल्यानंतर तुम्ही एका काचेच्या बरणीमध्ये हे सिरप भरून ठेवू शकता. फ्रीजमध्ये साधारण दोन ते तीन दोन महिने तरी आरामशीर व्यवस्थित टिकतं आणि बाहेर जर ठेवणार असाल तर दोन आठवडे हे सिरप कोकम सिरप छान टिकतं. तर आता एवढं सिरप मी ठेवलेलं आहे, ह्याच्या या सिरपवरून तुम्हाला मी सरबत देखील करून दाखवतेय. दोन ग्लास घेतलेले आहेत. सुरुवातीला बेसला साधारण एक मोठा चमचा हे सिरप घालून घ्यायचं.
आणि यामध्ये आता आपल्याला थंडगार पाणी घालायचं आहे. मस्त, हे बघा, तुम्हाला हवं असेल तुम्ही आईस क्यूब्स किंवा बर्फा बर्फाचे तुकडे जरी घातले तरी सुद्धा चालू शकतं, पण शक्यतो जनरली मी बर्फ अवॉइड करते म्हणून मी नाही घातलेला. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बर्फ घातला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. हे बघा काय सुरेख दिसतंय. तर इथे हे आपलं कोकम सरबत बनवून तयार आहे. कोकम सरबतचं प्रीमिक्स आणि कोकम सरबत.
तर अशा पद्धतीने इथे हे कोकमचं सरबत बनवून तयार आहे. अतिशय सुंदर दिसतंय, बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. कुठेही कोकमचा रंग अजिबातही बदललेला नाहीये, रंग जशाला तसा छान आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि चवीला अतिशय सुंदर लागतं. या उन्हाळ्यामध्ये जरूर हे कोकमचं सरबत करून बघा, त्यामुळे शरीराला खूप थंडावा मिळेल, उष्णता कमी होईल, पित्तशामक देखील आहे, खूप गुणकारी आहे. जरूर अशा पद्धतीने करून बघा. तुम्ही प्या, घरातल्यांना पिऊ घाला, घरातल्यांना सुद्धा हे सरबत खूप आवडेल ह्याची मला खात्री आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.